डोंबिवलीत दुकानदारांच्या अतिक्रमणावर कारवाई. फडके रोडवरील लोखंडी पायऱ्यांचे अडथळे दूर. पालिका आयुक्त हेमा मुंबरकरांची कारवाई. डोंबिवली पूर्वेकडील फडके रोडवर रस्त्याच्या कडेला व्यापाऱ्यांनी लावलेल्या लोखंडी पायऱ्यामुळे नागरिकांना त्रास होत होता.
ते गरीब लोक सांगतात आमच्यावर कारवाई करतात, तर या श्रीमंतावर का नाही कारवाई? मग त्या उद्देशाने मी आज यांनाही तो धडा शिकवलाय की बाबा हे तुमचं सामान बाहेर येणार नाही, गाळ्याच्या बाहेर तुमचा गाळा आहे, अधिकृत गाळा आहे, तर तुमचं सगळं सामान गाळ्यामध्येच राहिलं पाहिजे, गाळ्याच्या बाहेर आलं नाही पाहिजे, असंही मी त्यांना सक्त सूचना दिलेल्या आहेत.
जाळ्यांच्या बाबतीत थोडा संवेदनशील विषय असा आहे की यायला यायला आमच्या कस्टमरना देखील जागा शिल्लक राहत नाही आणि सकाळी 6 वाजल्यापासून इथे मोटरसायकल आणि टू व्हीलरचं पार्किंग खूप झालेलं असतं. निळजेपासून लोक इथे येऊन गाड्या लावतात, त्यामुळे त्यांच्यावर आमचा कंट्रोल असू शकत नाही. तर जाळी लावली तर निदान येणाऱ्या कस्टमरला आत यायला तरी वाट राहील, एवढीच आम्ही छोटी जाळी लावलेली आहे. त्यामुळे कृपया आमची सगळ्यांची विनंती व्यापाऱ्यांतर्फे मी करतोय की या जाळ्या उचलू नयेत, कारण त्यातनं खूप अडचण येतात. वृद्ध माणसं येत असतात दुकानांमध्ये, म्हातारी माणसं येत असतात, त्यांना यायला सुद्धा जागा उरत नाही.